नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत की एखाद्या स्त्रीने स्वतःला घटस्फोटामधून कसं सावरावं. चला तर मग सुरू करूया. घटस्फोटामुळे एखादी स्त्री कोलमडत नाही. ती कोलमडते तेव्हा, जेव्हा तिला जाणवतं, ती लाईफ आता माझी नाही, ज्यासाठी मी स्वतःला पूर्णपणे बदलू पाहत होते. घटस्फोट म्हणजे रिलेशनशिप संपणे नाही, तर तो एक आयडेंटिटी कोलॅप्स असतो. यानंतर प्रश्न येतो, आता पुढे काय? What is my future? आणि यामध्ये खरं नुकसान काय असते माहीत आहे? तर स्त्री घटस्फोटानंतर नवऱ्याला मिस करत नाही, तर ती मिस करते स्वतःचं जुनं व्हर्जन, रोज निभावलेल्या भूमिका आणि मनात तयार केलेलं स्वतःचं सुंदर असं भविष्य. आणि म्हणूनच मनात एक कोलाहल असतो, कारण तुम्ही एक व्यक्ती गमावलेली नसते, तुम्ही स्वतःची जुनी ओळख गमावलेली असते. जोपर्यंत तुम्ही ते जाणीवपूर्वक स्वीकारत नाही, तोपर्यंत सेल्फ डेव्हलपमेंट सुरूच होत नाही. तुम्ही फक्त नातं गमावलेलं नसतं, तर तुम्ही स्वतःला समजावण्याची भाषा गमावलेली असते. घटस्फोटानंतर सगळ्यात मोठी चूक म्हणजे ताबडतोब Strong दिसण्याचा प्रयत्न. पण असं करणं म्हणजे दुखऱ्या मनावर ताकदीचा खोटा मुखवटा चढवल्यासारखं होय. पण खरा स्ट्राँगनेस तेव्हा येतो, जेव्हा तुम्ही स्वतःला म्हणता, "I don't need to prove anything anymore." लग्नानंतर अनेक स्त्रिया स्वतःचा आतला आवाज ऐकणं बंद करतात. पण घटस्फोटानंतर डेव्हलपमेंट म्हणजे तो आवाज पुन्हा ऐकायला शिकणं. सेल्फ डेव्हलपमेंट म्हणजे सक्सेस नाही, तर सेल्फ डेव्हलपमेंट म्हणजे alignment of inner and outer peace. आणि जेव्हा हे घडतं, तेव्हा कॉन्फिडन्स नॅचरली येतो. स्वतःमधली इमोशनल मॅच्युरिटी डेव्हलप करा. Don't explain everyone. जर तुमचा कुठे अनादर होत असेल, तर रिॲक्ट करत बसू नका, कारण प्रत्येकालाच तुमच्यामधली एनर्जी, तुमची फिलिंग, तुमचं मन समजेल असं नाही. कोणाला काही समजावण्यापेक्षा शांतता निवडा. हे काही कोणाला अव्हॉइड करणं नाही, तर हा इमोशनल इंटेलिजन्स आहे. तुमच्यामध्ये सेल्फ वर्थ रिडिफाईन करा, म्हणजे स्वतःची व्हॅल्यू करायला शिका. आणि ती येते सेल्फ ट्रस्ट, सेल्फ रिस्पेक्ट आणि सेल्फ डायरेक्शनमधून. You are valuable because you become aware. तुमची किंमत स्वतःला निवडण्यात आहे, निवडले जाण्यात नाही. वेळेबरोबर रिलेशनशिप डेव्हलप करा, कारण घटस्फोटानंतर वेळ जात नाही, संध्याकाळ मोठी वाटते. सणसमारंभ नीरस वाटतात. पण एक लक्षात ठेवा, रिकामेपण ही शिक्षा नाही, तर तो एक स्पेस आहे. स्वतःचे विचार ऐकण्यासाठी, इमोशनल डिपेंडन्सी कमी करण्यासाठी, स्वतःला भेटण्यासाठी. जेव्हा तुम्ही एकट्या असता, तेव्हा अपूर्ण नाही, तर मॅच्युअर होता.
Peace is the luxury of woman who has stopped fighting with herself. घटस्फोटाने तुमची प्रतिमा खराब केली नाही, तर तुम्हाला वेळीच अवेअर केलं. आणि आता तुमचं काम भूतकाळ रिबिल्ड करणं नाही, तर तुमच्या नर्व्हस सिस्टीम, व्हॅल्यूज आणि सत्याचा रिस्पेक्ट करणारं फ्युचर डिझाईन करणं आहे. आता तुम्ही नव्याने नाही, तर हुशारीने आणि शहाणपणानं सुरुवात कराल. तुम्ही जेव्हा मागे वळून पाहाल, तेव्हा तुम्हाला कळेल की ही वेदना नाही, तर स्पष्टता आहे. घटस्फोट हा तुमच्या कथेचा शेवट नाही, तर तो क्षण होता जेव्हा तुम्ही स्वतःच्या आयुष्याच्या लेखिका बनलात. ह्या व्हिडिओने जर कोणाच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून येणार असेल, तर नक्कीच हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि हे विचार कसे वाटले हे नक्कीच मला कमेंट करून सांगा.